Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता: Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा. तुम्हाला हाडांचा त्रास आहे? विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय? मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special, semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता: श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा.
आज वैभव पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन आपलं म्हणणं मांडल्यानंतर आटपाडीचे नेते संभाजी शेठ पाटील हे चर्चेत आलेले आहेत. खरं तर पारे हे गाव त्यांची सासरवाडी आहे आणि याच ठिकाणी त्यांना त्यांच्या घरातील देखील मतं पडली नाहीत असा आरोप वैभव पाटील यांनी केला होता आणि त्याच अनुषंगानं आज आपल्यासोबत संभाजी शेठ पाटील आहेत, जे आपलं म्हणणं मांडण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. खरं तर आज वैभव पाटील यांची पत्रकार परिषद झाली आणि त्यांनी असं सांगितलं की तुमच्या सासरवाडी असणाऱ्या पारे गावात देखील तुमच्या सासूचं सासऱ्याचं मत तुम्हाला पडलं नाही, नेमकं काय घडलं हे सांगण्यासाठी तुम्ही इथं आलात, काय सांगाल?
वैभवदादा जे बोलले ते अगदी तंतोतंत खरं आहे. पाऱ्यामध्ये 3 बूथ लागलेले होते. तिन्ही बूथवरती पाऱ्यामध्ये आमचा गलाई बांधव फार मोठा आहे आणि माझ्या पाठीशी गलाई बांधव संपूर्ण ताकदीने उभा राहिला होता. या 2 बूथवरती मी 0 मतदान आहे मला आणि एका बूथवरती मला 4 मतदान आहे. माझ्या सासूचं, सासऱ्याचं, चुलत सासऱ्याचं, मेहुण्याचं, चुलत सासूचं असं मिळून मला एक 5 ते 10 मतदान माझ्या घरातलं होतं. चुलत मेहुणा सोडून द्या, त्यांचं मतदान धरलं ते मला मतदान करण्यासाठी गुजरातवरून आले होते, त्यांचं मतदान कुठे दिसलेलं नाही. मग इथं काहीतरी गपला झालेला दिसतो. ह्या लोकांनी आमच्यासारख्या सर्वसामान्य तरुणांना, लढणाऱ्या तरुणांना, समाजसेवा करणाऱ्यांना संपवण्याचा प्रयत्न केला जातोय. याच्यासाठी आम्ही सर्व अपक्ष उमेदवार लढा उभा करणार आहे आणि संपूर्ण ताकदीनं या कोण निवडून आले त्यांना धडा शिकवणार आहे. आजपर्यंत इतिहासामध्ये नोंद होईल, आजपर्यंत जे आमदार झाले गेल्या वेळेस ते आमदार एक 5 ते 10 हजार लीडनं निवडून आले होते. आज असं काय झालं, असं काय तुम्ही पराक्रम केला की तुम्ही 80,000, 78,000, 79,000 मतांनी निवडून येत आहे? असं काय तुम्ही केलं? लाडक्या बहिणी एक 42,000 आहेत, ठीक आहे, 42,000 मतदान घ्या लाडक्या बहिणीचं, लाडक्या भावाचे 40,000 घ्या, 80,000 आलं, 1,50,000, 1,52,000 मतं तुम्ही घेताय. आमच्या अपक्षाची मतं गेली कुठं?
खरं तर तुम्ही गेल्या अनेक दिवसापासून या ठिकाणी विधानसभेच्या रणांगणात उतरलात, तुम्हाला किती मतं पडली आणि काय नेमकं घडलं होतं ते सविस्तर सांगा, लोकांना सांगा ते.
मी माझ्या तोंडाने सांगण्यापेक्षा तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही काय करा, 286 मतदारसंघामध्ये प्रत्येक गावात जाऊन सर्वे करा. हा संभाजी पाटलाला जास्तीत जास्त मतदान होणार आहे. जे जिंकले नाही त्याच्याची माझी टक्काटी टक्कर होणार होती, पण ह्या लोकांनी गपला करून काहीतरी ईव्हीएम मशीनमध्ये घोटाळा करून जिंकण्याचा प्रयत्न केला आहे. त्यासाठी मी यांना लोकांना एवढं सांगतो की असं निवडून कोणी आमदार होऊ शकत नाही. आम्ही सुद्धा आमदार होऊ शकलो असतो.
तुम्हाला किती मतं अपेक्षित होती, किती पडली?
कमीत कमी मी घरात बसून न प्रचार करता मला 25,000 मतदानाची अपेक्षा होती. तेवढी जर न मिळाली तर एक 10,000 तरी मला मतदान मिळायला पाहिजे. अरे 500 मतदान मला मिळतंय. प्रत्येक वार्डामध्ये प्रत्येक बूथवरती माझा माणूस होता, मला प्रत्येकाने मतदान केले आहे. तुम्हाला हे 01, 02, 03 याच्यावरती मला मतदान मिळालं नाही. माझ्या मायभूमीमध्ये मी ज्या ठिकाणी शाळा शिकलो, लहानाचं मोठं झालो, इथं माझी मायबाप, मी समाजसेवा केली 10-15 वर्ष करतोय, त्या लोकांनी मला मतदान केलेलं आहे. पण ह्या लोकांनी ईव्हीएम मशीन मध्ये घोटाळा करून हे आमचं मतदान हिरावून घेतलेलं आहे. याचा मी जाहीर निषेध व्यक्त करतो.
खरं तर 14 उमेदवार होते, नोटा पण त्यामध्ये होत्या. तर नोटाला या ठिकाणी मतदान कमी, पण काही यांना उमेदवारांना जास्त, म्हणजे अपेक्षेपेक्षा जास्त मतदान पडलंय, यावर तुमचा काही आक्षेप आहे का?
100% आक्षेप आहे. नोटाला मतदान कमीच पडलंय, आम्हालाही कमीच पडलंय, पडलंय कोणाला तरी एकालाच पडलंय. या एकतर्फी निवडणूक झाल्या, काय केलंय, गाव का बच्चा बच्चा जानता है, ते कैसे हुआ, हे कसं होऊ शकतंय सांगा तुम्ही. ज्या चड्डीला नाडी बांधता, नाडीची चड्डी काय ते नाडी बांधतात नाही, तो मुलगा सुद्धा सांगू शकेल, शक्य नाहीच. अहो तुमच्या जो आमदार होते गेले त्यांना जमलं नाही. या सदाभाऊनी आणि अनिल भाऊच्या दोघांमध्ये 5 ते 10 हजाराचा डिफरन्स होता. अजून सुद्धा सर्व पत्रकार बांधव गावागावात चर्चा होती ह्या वैभवदादांची आणि सुहास भाईंची काटेची टक्कर होणार आहे. असं काय तुम्ही पराक्रम गाजवला ते तुम्ही एकदम 80,000 मतांनी निवडून आला. अरे आमची मतं कुठे गेली? आमच्या अपक्षाची सर्वांना 10 कमीत कमी प्रत्येक अपक्ष उमेदवाराला 10 ते 10,000 मतदान पडलंच पाहिजे, कारण त्यांचं काम बोलतंय. मी स्वतः समाजसेवा करतोय, रात्रंदिवस समाजसेवा करतोय. माझी मतं आहे ती, माझ्या पै पाहुण्याची मतं, माझ्या गलाई बांधवाची मतं धरली तरी कमीत कमी 10,000 मतं मला डोळं झाकून मिळणार होती. ही मतं गेली कुठं?
या ठिकाणी जर बघितलं तर गलाई व्यवसायानिमित्त अनेक लोक जे आहेत आपली ते परराज्यात आहेत आणि त्यांना आणण्यासाठी तुम्ही विमानान व्यवस्था केली की अनेक लोकांना तुम्ही आणलं होतं, पण ती मतं तुम्हाला पडली नाहीत, याचा आश्चर्य वाटतंय असं तुम्हाला वाटतंय?
आज सकाळपासून मला जवळजवळ शेकडो कलाई बांधाचं फोन आलं. अहो आम्ही तुम्हाला फोन केला, मतदान केलंय, बल्लोडमध्ये संभाजीला 0 मतदान आहे, बोर्डमध्ये 0 आहे. अरे ते गलाई बांधव त्यांच्या सो करताना आले ती. मी त्यांना फोन केलता, तुम्ही इमानाने या, कशाने या, मी तुम्हाला काय लागेल ते सहकार्य करतो. पण त्यांनी माझा कुणी एक रुपयाही घेतलेला नाही. ती स्वतःच्या खर्चाने आले आहेत. त्यांनी त्या गावामध्ये जेवण ठेवले लोकांना, संभाजीला मतदान व्हावं म्हणून. पण आम्हाला मतदान झालेलं नाही, 0 मतदान आहे. त्यांना सुद्धा खंत आहे, अरे आपलं मतदान गेलं कुठं?
त्यांच्यानंतर वाद निर्माण झाला. अरे आम्ही किती केलं तरी तुम्ही गलाई बांधवासाठी आजपर्यंत आवाज उठवत आलाय, गलाई बांधवासाठी तुम्ही स्वतः एखाद्या दिवशी जेलमध्ये जाऊन बसलाय, तुम्हाला का मतदान दिलं नाही? मतदान द्यायसाठी ते माझ्या घरी आले, ते मतदान द्यायसाठी केरळ तामिळनाडू राज्यातून आपल्या गावी आलेले आहेत. त्यांचं मतदान गेलं कुठं? त्यांनी रात्री आता एका गावामध्ये रात्री 12 वाजता माझ्याकडे फोटो आहेत, रात्री 12 वाजता मी एका गलाई बांधवाच्या घरी गेलो, त्यांनी माझं स्वागत केलं, माझा सत्कार केला आणि एक ठिकाणी त्यांनी दिवसभर जेवण ठेवलं होतं, का तर संभाजीला मतदान व्हावं म्हणून. पण तिथेही मला मतदान झालं नाही. मी रात्री 12 साडेबारा वाजता तिथे पोहोचलो. त्या ठिकाणी कमीत कमी 50 गलाई बांधव होते. या गलाई बांधवांनी सांगितले की आम्ही मोत्याचा हारालाच मतदान करणार आहे, का तर एक गलाई बांधव आमच्यासाठी, आमच्या समस्या सोडवण्यासाठी लढतोय. आजपर्यंत हे गलाई बांधव बघत आलेले आहेत. मराठा सेवा संघटनेचं तमिळ राज्याचं पद माझ्याकडे आहे. रात्रंदिवस मी समाजासाठी लढलो. मी माझ्या बायकोचं पोराचं कोणाचे ऐकलं नाही. मी समाजासाठी लढणार आहे, लढत राहणार आहे. इथं सुद्धा मी हारलेलो नाही, हारणारही नाही.
भविष्यात तुमची काय भूमिका असेल? निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार आहात, काय नेमकं तुमचं पुढचं?
भविष्यामध्ये ज्यांनी ही गद्दारी केली, ज्यांनी ही निवडणूक लोकशाही धोक्यात आणली, हुकुमशाही चालू केली, यांच्या विरोधात आमचा सर्व अपक्ष उमेदवारांचा आणि माझ्या सर्व मित्रपरिवारांचा आटपाडी किंवा विटा या ठिकाणी आम्ही आंदोलन करणार आहे, लोकांना जागृत करणार आहे. आपली लोकशाही धोक्यात आहे. असं जर झालं तर उद्या कुणीही मतदान करणार नाही. मतदान करणाऱ्याला पश्चाताप होतोय, आपली मतं गेली कुठं? आज आमच्या घरात, आमच्या मित्रपरिवारात, आमच्या सहकाऱ्यांची वाद चालू आहे. ते म्हणतात अरे आम्ही तुम्हाला मतदान केलंय. आमच्या बायका पोरा शपथी शपथ होतात, त्या वार्डातून मी तुम्हाला एवढं मतदान दिलंय, त्या वार्डातून मी तुला एवढं मतदान दिलंय. अरे मतं गेली कुठं? हा संभाजी एवढी सामाजिक कार्य प्रामाणिकपणे करतोय, पदरमोडणं करतोय, कधीही कुठल्याही पक्षाची लाचारी केली नाही. आम्हाला सुद्धा करोड रुपयाची ऑफर होत्या, आम्ही कुठलीही ऑफर स्वीकारली नाही. का स्वीकारलं नाही? तर आम्हाला माहित आहे आम्ही निवडून येतोय. त्या प्रस्थापितांच्या विरोधात आम्ही निवडून येतोय. आम्हाला मतं होती, आमचा गलाई बांधव आमच्या पाठीशी आहे, सर्वसामान्य माता भगिनी आमच्या पाठीशी आहे. तुम्ही केलं काय? तुम्हाला कसे निवडून लोक देतील? तुम्ही काय एवढा पराक्रम केला म्हणून तुम्हाला 80,000 लोकांनी 78,000 मताने तुम्ही निवडून आलात, असं काय तुम्ही पराक्रम गाजवला?
तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं की हे होते संभाजी शेठ पाटील. या ठिकाणी अपक्ष म्हणून ते निवडणुकीच्या रिंगणात होते. या निकालावर त्यांनी आक्षेप घेत आक्रमक भूमिका या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. कॅमेरामॅन सूरजसोबत मी Chandrakant Jadhav, Star News Marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.